विद्यार्थ्यांना दरवर्षी पारितोषिक देतात. उमरखेड शहरामध्ये औदुंबर वृक्ष संवर्धन समिती स्थापन करून त्या समितीच्या माध्यमातून दहा हजार वृक्षांचं लागवड, जतन, संवर्धन केलेलं आहे. असं एक महान नेतृत्व, या नेतृत्वाचा नेतृत्वाचा आम्हाला अभिमान आहे. असे वसंतरावजी जाधव हे आपलं स्वागत करत आहे. आणि वसंतरावजी जाधव यांच्या कार्यासाठी देखील आपण टाळ्या वाजवून त्यांना एक सन्मान करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आमचे मित्र वसंतरावजी जाधव, वसंतरावजी देशमुख यांना देखील अभिनंदन करत आहे. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच आर्णी, या आर्णीचे सन्माननीय रामकृष्णजी सॉरी इंगोले सर, अध्यक्ष डॉक्टर नालंदा भरणे सर, राहुल मानकर या सर्वांनी यायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच आर्णी यांचे राहुलजी मानकर, नालंदाजी भरणे, राम इंगोले सर, विष्णूजी इंगोले आमचे हे नेते आहेत. रामकृष्ण विष्णूजी इंगोले आणि राहुल मानकर शिक्षकी पेशामध्ये अत्यंत चांगलं काम होतं इंगोले सरांचं. इंगोले सर बीआरसी मध्ये देखील कार्यरत होते. मित्रांनो, मी एक त्यांचा नियंत्रक अधिकारी असल्यामुळे मला त्यांचं काम माहीत आहे. पर्यवेक्षित अभ्यासक्रमासाठी यांची निवड झाली होती. हे आणि सुरेश शिंदे सर गट समन्वयक असताना खूप चांगलं काम आमच्या आर्मी बीआरसीचं होतं. यानंतर महात्मा फुले स्मारक समितीच्या वतीनं आमच्या आर्मी शहरामध्ये नानाभाऊ बंगळे साहेब, सुरेशजी कतळे साहेब, राजूजी इंगळे साहेब, श्यामजी रणनवरे सर या सर्वांना विनंती, त्यांनी महात्मा फुले स्मारक समितीच्या वतीने, विचार मंचाच्या वतीने या आर्मी शहरामध्ये महात्मा फुले यांचा प्रतिमा जुन्या काळातली होती, चांगल्या प्रतीची नव्हती, तिचं नूतनीकरण करण्याचं काम यावर्षी चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. ते आमचे नानाभाऊजी बंगळे सर, सुरेशजी कथळे सर, राजूजी इंगळे, श्यामराव रणनवरे यांना विनंती, त्यांनी सर्व पाहुण्यांचं स्वागत करावं. मौलाना अबुल कलाम आझाद विचार मंचाचे शेख युनुसभाई, शेख गनी, मेहबुद्दीन आमचे या सर्वांना विनंती आणि त्यांचे सर्व सहकारी मंडळी, आपण सर्वांनी येऊन मान्यवरांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे. यानंतर फारुख भाऊ फारुखभाई शेख, N I Khan sir, K K Khan sir, N I Khan sir, Farookhbhai Shaikh, फारुख भाऊ धारीवाला, फारुख शेख ते नाही बरं का, मैं फारुख शेख माझ्या पोटात आलं, पण हे फारुख धारीवाला है, जिनकी जुबान में धार है, ऐसे ये फारुख धारीवाला है. फारुख शेख वो पिक्चर वाले हैं. <laughs> तर N I Khan sir, Farooq Shaikh sir, Yunus भाई आणि के के खान आमची ही सगळी मित्रमंडळी आहे. रात्रंदिवस आमच्यासोबत अगदी निर्भयचं काम असो, कुठलंही काम असो, या कामामध्ये सातत्यानं आमच्या सोबत असतात. असा अब्दुल कलाम आझाद विचारमंच. यानंतर अल्पसंख्याक कर्मचारी संघटना शेरू सर, अल्पसंख्याक कर्मचारी संघटनेच्या वतीनं सकाळी शाळा असल्यामुळं आमचे गुरुजी लोक शाळेतून काही यायचे असतील तरी शेरू सर, आमचा जिसका नाम भी शेरू है, काम भी शेरू और नाम भी शेरू, ऐसे शेरू सर आ गए हैं, वो सबका इस्तकबाल करेंगे. अल्पसंख्याक कर्मचारी संघटनेच्या वतीनं शेरू सर. आमच्या जिजाऊ शिक्षण सहायता समितीच्या वतीनं अजाबरावजी बुटले सर, सचिनजी ठाकरे सर, झापे सर, बेटे सर यांना विनंती, कृपया त्यांनी जिजाऊ शिक्षण सहायता समितीच्या वतीनं यांचं स्वागत करावं लवकर या सर. यानंतर सुपेनाथ गुरुदेव सेवा मंडळ या मंडळीने तयार राहायचं आहे. झापे सर यांना गुरु सुपेनाथ गुरुदेव सेवा मंडळीचे भजनी मंडळाचे कार्यकर्ते दत्ताभाऊ मारकड, नंदकिशोरजी देटे सर, गणेश भाऊ वानखडे, गोविंदरावजी श्रीनाथ यांनी यायचं आहे. अविनाशजी बुटले, आमच्या आर्मीचं वैभव आहे की खरोखर राष्ट्रसंतांसारखी ज्यांची ज्यांचा चेहरा मोरा आहे, ज्यांचा तोंडोळा आहे आणि खरोखर राष्ट्रसंतासारखं ज्यांचं काम आहे, असे आमचे दत्ताभाऊ मारकड. आम्हाला अभिमान आहे दत्ताभाऊ मारकड आणि त्यांचं सुपेनाथ गुरुदेव सुपेनाथ भजनी मंडळ. बघा, एक चांगलं काम आता त्यांनी बाल संस्कार शिबिर ठेवलेलं आहे आर्णी शहरामध्ये दहा दिवस. आपल्या शाळकरी मुलांवर संस्कार झाले पाहिजे, त्यासाठी गुरुदेव सुपेनाथ भजनी मंडळ आर्णी याचे अध्यक्ष दत्ताभाऊ मारकड, नंदकिशोरजी देटे सर, गणेशजी वानखडे, गोविंदरावजी श्रीनाथ आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आणि नाईक साहेब आमचे बरं हा, यानंतर पोलीस पाटील संघटनेचे आमचे अध्यक्ष, पोलीस पाटील संघटना आर्णी, विष्णू पाटील इंगोले, राजकुमार राठोड, आशिष जाधव हे पोलीस पाटील मंडळी आहे, हे देखील आपलं स्वागत करत आहे.
गावामध्ये शांतता सुरक्षा ठेवण्याचं काम ही जी मंडळी करत आहे, प्रशासन आणि जनता यामधील दुवा पोलीस पाटील मंडळी. यानंतर जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं आर्णी तालुका जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने आमच्या सर्व जिजाऊ ब्रिगेडच्या भगिनींना विनंती, त्यांनी यायचं आहे. आणि जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं आपले तनपुरे सर, दिगंबररावजी जगताप सर, सर्व मंडळी या एकाच वेळेस या शिंदेताई, बोक्षेताई, आमच्या आखरेताई, जाधव काकू, दाखोरेताई, देमापुरेताई या प्लीज या. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ऋण हेच हाक माते मारी कोणी कुठारी. आई विना भिकारी स्वामी तिन्ही जगाचा, तुमच्याशिवाय आम्ही भिकारी आहोत. मातेची महती काय सांगावी, म्हणूनच आपण पहिल्यांदा जिजाऊ वंदना घेतलेली आहे आणि ह्या सगळ्या जिजाऊ आपणा सर्वांचं स्वागत करताय. आमच्या आर्णी तालुक्यातील ह्या जिजाऊ आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. या ना नाही हा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी संविधान, कायदा आणि हक्क, जनजागृती, सामाजिक एकता व एकात्मता, धार्मिक व राजकीय उन्माद टाळण्यासाठी संवाद निर्माण करण्यासाठी ही रथयात्रा आपल्या समोर आलेली आहे. शेती आणि अर्थव्यवस्था, शेतकरी समस्या यासाठी या ना गावंडे ताई, या ना, या ना, जिजाऊन मागं राहायचंच नाहीये. या ताई, मला नाव माहित नाही तुमचं, त्याच्यामुळे मी नाव नाही घेतलं. या गौरी, या, कमॉन, या या वंदुताई गावंडे, आमचे शालिकजी मुरखे गोवारी संघटना यांच्या वतीनं शालिकजी मुरखे सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती. हो मित्रांनो, आपल्या विचारांची पेरणी करत हा रथ महाराष्ट्रभर फिरत आहे. आपले अर्जुनजी तनपुरे साहेब आणि इंजिनियर अरविंदजी गावंडे साहेब हे आपल्या समोर विचार मांडणार आहे. सर्वप्रथम आजच्या प्रसंगी या सर, मुरखे सर, हे आमचे मुरखे सर आहेत, आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आणि प्राध्यापक अर्जुनजी तनपुरे साहेब यांना विनंती, त्यांच्या आपल्या विचाराची पेरणी इथे करावी. आणि आमच्या मेंदूची अच्छा ठीक आहे. सर्वप्रथम इंजिनियर अरविंदजी गावंडे साहेब, प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ यांना विनंती करतो, कृपया त्यांनी आपले विचार आपणासमोर ठेवावे. आदरणीय अरविंदजी गावंडे साहेब.
जय जिजाऊ. आज या जिजाऊ रथयात्रेनिमित्त आपण इथे जमलो आहोत. राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर आणि समस्त महामानवांना वंदन करतो आणि आपल्या समोर माझे दोन शब्द ठेवू इच्छितो. आजच्या या सभेचे अध्यक्ष दिगंबरराव जगताप, विभागीय अध्यक्ष मराठा सेवा संघ, जिजाऊ रथयात्रेसोबत पहिल्या दिवसापासून आणि रथयात्रेचे समन्वयक, रथयात्रेचे संकल्पक प्राचार्य अर्जुनजी तनपुरे सर, वय वर्ष पंच्याहत्तर आणि सकाळी दहा वाजेपासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत सातत्यानं इन्स्ट्रक्शन देत राहणारे, सगळ्यांवर लक्ष ठेवणारे आमचे असे वयोवृद्ध मार्गदर्शक, प्रदेश कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेडचे डॉक्टर गजानन पारधी, केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य आणि मराठा सेवा संघाचे फुल टाईम वर्कर शाहीर पाटील सांगलीचे, उमाकांतजी उफाडे राज्य संघटक Sambhaji Brigade, खास हरियाणाहून आलेले आपण जे नेहमी जिजाऊ आपल्या सिंदखेड राजाला जो आपण रोड मराठा म्हणून आपण जे सातत्यानं ज्यांचं नाव घेतो आणि आपल्यातले हरियाणाला स्थायिक झालेले रोड मराठा म्हणजे तुमच्या आमच्यातले मराठे हे मांगेरामजी चोपडा, हे प्रत्यक्षात आपल्या इकडचे चोपडे आहेत, तर तिथे चोपडा झाला आहे आणि ते श्रीमातेचे प्रेम चोपडा आहे, हे सुद्धा यांच्यापैकीच असावे असं मला वाटतं.
जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश सहसचिव सौ सरोजताई देशमुख, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष यवतमाळचे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ कदम, जिल्हा समन्वयक श्री वसंतरावजी देशमुख, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा संगीता रावते, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अजय ढोबे, जगद्गुरू संत तुकाराम वारकरी परिषदेचे दत्ता जोहे, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड नरेश इंगोले, आमचे जुने सहकारी मराठा सेवा संघ सुरू झाला त्यापासूनचे आणि माझ्या अगदी जवळचे स्नेही उत्तम वक्ते हरीश कुडे, संदीप शिंदे, आरिफ भाऊ, अजय ढोबे, राजाभाऊ गुडले, ॲडव्होकेट इंगोले, छोटूभाऊ देशमुख, युनुसभाई आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, जिजाऊ रथयात्रा काढण्याचं काम का पडलं? जिजाऊ रथयात्रा ही तिसऱ्यांदा आपल्या इथे येते. याच्या अगोदर दोन वेळा जिजाऊ रथयात्रा आपण संपूर्ण महाराष्ट्रभर गेलेली आहे. जरी महाराष्ट्रभर जिजाऊ रथयात्रा तिसऱ्यांदा जाते आहे तरी शंभर टक्के गावं आणि शंभर टक्के आपले तालुका प्लेस काही पूर्णपणे होऊ शकत नाही, कारण एवढा मोठा हा आपला परिसर आहे. प्रत्येक वेळेस पंचेचाळीस दिवसाच्या वर, पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या वर फिरणं होत नाही. आणि त्यातल्या त्यात एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये आपण जिजाऊ रथयात्रेसोबत फिरणारे सगळे पंचवीस तीस लोक आणि त्याच्या स्वागतासाठी आपण आतुर असलेले आपण शेकडो लोक प्रत्येक खेड्यागावामध्ये, प्रत्येक रस्त्यावरच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये आपण अत्यंत सहर्ष स्वागत केलेलं आहे. मराठा समाजच नव्हे तर संपूर्ण समाजातील, संपूर्ण बहुजन समाजातील लोकांनी, सर्व धर्मातील लोकांनी आज आपण ज्या कंबरकोच बाबाजी इथे आपण ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीनं सहर्ष स्वागत केलेलं आहे आपल्या जिजाऊ रथयात्रेचं, हा मराठा सेवा संघाचा अत्यंत विजय आहे. मराठा सेवा संघाने आतापर्यंत सर्व समाजासाठी, बहुजन समाजासाठी तसंच सर्व धर्मासाठी, सर्व सर्व धर्म धर्मसहयोगासाठी आपण काम केलेलं आहे. मराठा सेवा संघ स्थापन झाला त्यावेळेस आपल्या लोकांनी विचारलं होतं की तुम्ही जातीयवादी नाहीत का म्हणून. आपल्यातल्याच काही लोकांनी विचारलं होतं किंवा मराठा सेवा संघ आज जातीयवादी वाटतो, मराठा मराठा काय लिहिता. परंतु त्यावेळेसही आमचं उत्तर हेच होतं आणि आमचं उत्तर आजही हेच आहे की जर समजा तुम्हाला मराठा हा शब्द जातीयवादी वाटत असेल तर या भारताच्या राष्ट्रगीतामध्ये पंजाब सिंध गुजरात मराठा हा शब्द तुम्ही जातीयवादीच्या काय असं तुम्ही डिक्लेअर करा, त्या दिवशी आम्ही आमचं नाव बदलून टाकू.
जर भारताने, भारताच्या संविधानाने, भारताच्या सगळ्यांनी हे जर आपलं ऍक्सेप्ट केलेलं आहे की मराठा हा शब्द भूभाववाचक आहे, भूगोलवाचक आहे, तेव्हा या ठिकाणचे असलेले सगळेचे सगळे मराठी आहेत. तो कोण्याही जातीचा असेल, कोण्याही धर्माचा असेल, कुठल्याही पंथाचा असेल. ह्या मराठा जोडो एक अभियान आपण या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत घेऊन निघालेलो आहे. यामध्ये आवर्जून संविधान, कायदा आणि आपण हक्क, मराठा सेवा संघात जेव्हा आपण सुरू झाला त्यावेळेस आपण मराठा सेवा संघामध्ये सांगितलं होतं की मन मनगट मस्तक आणि मेंदू आणि मनगा हा ज्यांचा पक्का करायचा असेल त्यांनी मराठा सेवा संघात आलं पाहिजे. आणि याच्या माध्यमातून आपल्याला या पाच सत्ता हस्तगत करायच्या होत्या, हस्तगत करायच्या आहेत. मग ती शिक्षण सत्ता असेल, धर्मसत्ता असेल, राजसत्ता असेल, प्रशासन असेल, माध्यम सत्ता असेल, ह्या सत्ता जोपर्यंत बहुजन समाजाच्या हातात येणार नाही तोपर्यंत आपला उत्कर्ष होऊ शकत नाही. आज जवळपास पस्तीस वर्ष झाले मराठा सेवा संघाचं काम अविरत सुरू आहे. मी ज्यावेळेस तीस एकतीस वर्षाचा होतो त्यावेळेस मराठा सेवा संघ सुरू झाला एकोणीसशे नव्वद साली. आज जवळपास दुसरी तिसरी पिढी मराठा संघाची सेवा संघाची आलेली आहे. म्हणजे हरीशला माहीत असेल की आपण ज्यावेळेस सगळे फिरत होतो त्यावेळेस आपले सोबती आज आजोबा झालेले आहेत आणि आपले नातू आता मराठा सेवा संघात येत आले आहेत. खंत एक आहे की ही नवीन पिढी जी आहे, अठरा एकोणीस वीस वर्षाची तारुण्य आहे, जे तरुण आहेत, त्या तरुणी आहेत, त्या आपल्याला दिसत नाही. तिथे आपण कुठेतरी कमी पडतोय त्यांना सांगण्यासाठी, आणि याचाच फायदा नेमकं आपले विरोधक घेत आहेत. काय विरोधक घेत आहेत? तुम्हाला त्यांना अशा तऱ्हेनं समजून सांगतात ते, अशा तऱ्हेनं आपल्या सोशल मीडियावर बातम्या चालू आहेत किंवा अशा तऱ्हेनं टीव्हीवर बातम्या चालू आहेत की ज्या पद्धतीनं आपले तरुण पोरं लोक डोकं बिघडतील आणि ते डोकं बिघडलेले डोके त्यांना ते पाहिजे आहे की धर्माधर्मात भांडणं लागले पाहिजे, जाती जातीत भांडणं लागले पाहिजे, म्हणजे त्या लोकांचा हेतू साध्य होईल. काल परवाच्या बातम्या आपण बघता, मग ते त्या प्रशांत कोराटकरचं बोलणं असेल, अफजल खानाची औरंगजेबाची तिथे तुम्ही समाधी काढून टाका, ह्या ज्यावेळी पद्धती आहे, आज कसं काय आठवायला लागलं यांना? हे दोन हजार चौदा पूर्वी का आठवत नव्हतं? ज्या औरंगजेबाची समाधी तीनशे साडेतीनशे वर्ष इथं झालेली आहे ती आजच काय आठवली यांना? यांना कसंही करून तुमचे डोके बिघडवायचे आहे, तुमचे भांडणं लावायचे आहे. आणि मराठा सेवा संघाने पहिलेपासून एक काम केलेलं आहे, भांडणं लावण्याचं काम नाही केलं आहे, भांडणं मिटवण्याचं काम केलं आहे. आणि त्यावेळेस त्याकरता महाराष्ट्र सरकारनं आपल्याला बक्षीस सुद्धा दिलेलं आहे.
आम्ही भाईचाऱ्याच्या गोष्टी करतो, आम्ही बंधुभावाच्या गोष्टी करतो आणि नेमकं सरकार आणि काही त्यांचे माणसं हे सलोखा बिघडवण्याचं काम करतात. हे सलोखा बिघडवण्याचं यांनी जे काम केलेलं आहे ते सलोखा सलोख्याचं काम आपल्याला करायचं आहे. राजकीय उन्माद आणि धार्मिकता याच्यासाठी यांनी ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण मराठा सेवा संघाची जिजाऊ रथयात्रा घेऊन फिरतो आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती आपल्याला माहीत आहे, शेती अर्थव्यवस्था माहीत आहे, शेतकऱ्यांच्या समस्या माहीत आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये कितीतरी झालेल्या आहे, संपूर्ण महाराष्ट्रात किती झाले आहे. म्हणजे एवढा मोठा ज्वलंत प्रश्न सरकारसमोर असताना, सगळ्या बंधू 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 भगिनीसमोर असताना आज सरकारसमोर कोणता प्रश्न आला? काल कालचा जर तुम्ही प्रश्न वाचला मराठा महाराष्ट्र सरकारसमोरचा, तर बियर ही कमी विकल्या जाते, वर्धा जिल्ह्यामध्ये बियर ही कमी विकल्या जाते म्हणून त्याच्यावर समिती बसायला निघालेली आहे. आता सांगा, हा सरकारचा प्रश्न आहे का? म्हणजे बियर जर कमी विकल्या जाते त्या सरकार समिती बसवते, परंतु इथं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्या घरी देशोधडीला लागलाय, त्याच्यावर कोणी विचार करत नाही. सोयाबीन परवडत नाही, कापूस परवडत नाही, कसं तरी आहे. आज शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत गंभीर झालेली आहे. शेती करायची की नाही करायची हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर शेती नाही करायची तर करायचं काय? व्यवसायासाठी पैसा नाही, नोकऱ्या लागत नाहीत, आरक्षणाचं हे असं आहे. त्याच्यामुळे हा जो मूळ प्रश्न आहे, आपण आपल्या समाजातल्या गोरगरीब माणसांपर्यंत पोहोचलो पाहिजे, त्यांचं आपण काहीतरी भलं करू शकलो पाहिजे. यासाठी आपण हे जिजाऊ रथयात्रा काढलेली आहे. महिलांचं सक्षमीकरण, महिलांचं सक्षमीकरण म्हणजे महिलांना पंधराशे रुपये वाटले म्हणजे महिला सक्षम झाला असं नाही आहे. पैसे दिल्यानंतर सक्षम झाले असते लोक तर मग आतापर्यंत बरंच काही झालं असतं. परंतु शिक्षण, आज ज्या सावित्रीबाई फुले त्यावेळेस रस्त्यावर शेणा गोट्याचे शेणाचे खडे खाल्ले, शेणाचे त्या त्यांच्या अंगावर शेण फेकला गेला. आज त्यांच्यामुळे आज तुम्ही ह्या इथं दिसतात, तुम्ही दिसतात म्हणजे तुमचे लेकरं सुधारले. माझी आई शिक्षण शिक्षित होती म्हणून मी सुधारलो, मी अभियंता झालो. कदाचित अजून अजून शिक्षण शिक्षित झाली असती तर अजून काहीतरी झालो असतो. ज्या घरातली स्त्री शिक्षित शिक्षित होते त्या ते कुटुंब सुधारते, आणि ज्या घरातली स्त्री स्वतः तिच्याकडे हक्क असतात, तिच्याकडे व्यवहार असतो, तिच्याकडे शिक्षण असते, ते नक्कीच तिचा नुसती कुटुंबच नाही तर अख्खाचा अख्खा समाज सुधारू शकते. शासकीय योजनांचा लाभ कसा घ्यायचा आपल्याला माहित नाही. साधी गोष्ट सांगतो, इथे कितीतरी शेतकरी बसलेले आहेत. शेतकऱ्यांचा सगळ्या योजनेचा लाभ आपण घेता का हो? फार्मर आयडी किती लोकांनी केलं? हात वर करा शेतकरी असलेले. तीन, चार, पाच, सहा, सात. साहेब, फार्मर आयडीची लाल खेप कोणती होती?
एकतीस मार्च केलं नाही, आपल्याला सरकारी योजनांचा लाभही घेता येत नाही. का घेता येत नाही? आपण वाचत नाही. मग सरकारी योजनांचा लाभ घेणारी एक विशिष्ट लोक आहेत ना, मग त्यांच्यातले जर चार माणसं सगळ्या लोकांना सांगू शकतात, अरे आपल्यासाठी ते दिलेलं आहे, नुसती फक्त पंधराशे रुपये महिने लाडके बहिणींना मिळाले एवढं नाही, कितीतरी योजना आहेत की ज्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळू शकतात, तुम्हाला रोजगार मिळू शकतो, तुमचं शिक्षण होऊ शकते, तुम्हाला सारथी माहिती आहे? सारथी सारथी हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं फक्त कुणबी मराठा यांच्यासाठी केलेलं आहे. आहे किती लोकांनी फायदा घेतला? म्हणजे आपल्याला वाढ ताट वाढून दिलाय, ताटात सगळे पंचपक्वान्न ठेवलेले आहेत, आपल्याला घेता येत नाही. या सारथीच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण शिक्षण मोफत आहे. पीएचडी करणाऱ्याला दरमहा पंचेचाळीस हजार रुपये मोफत मिळतात. तुम्हाला पोरं I I टीला पाठवायचे असतील तर त्यांच्यासाठी स्पेशल क्लासेस देण्यात येतात. त्याच्यात तुमच्या मुंबई, पुण्याला किंवा दिल्लीला राहायचं असेल तर त्याच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च करण्यात येतो. सारथीचं ऑफिस आपल्या अमरावतीला आलेलं आहे. पाच जिल्ह्या मिळूनचं ऑफिस आहे, तुमच्या जिल्ह्यातही ऑफिस आहे. त्या सारथीच्या मागे लागा, सारथीचं हे मिळवा. आपल्या तरुण मंडळींना फक्त नुसते असं म्हणू नका की बा ते एस सी एस टी आहे, त्यांना सगळा फायदा मिळतो, त्यांना आरक्षण मिळतं, आम्हाला काही मिळत नाही. तुम्हाला मिळते, तुम्ही घेत नाही. मी सांगितलं शेतकऱ्याला सगळ्या बाजून सगळ्या गोष्टीचा कसं आहे की आता रडण्यापेक्षा आपल्याला काय काय हिसकता येते, काय काय आपल्या हक्काचं मिळवता येते, काय काय आपल्या कायद्यानं ते मिळवता येते, त्या त्या बाबी आपण मिळवल्या पाहिजे. सारथीच्या बाबतीत बरंचसं आपल्याला माहिती नसेल तर मी तुम्हाला फोन नंबर देतो. पुण्याला ऑफिस आहे, अमरावतीला ऑफिस आहे, अमरावतीला रिजनल ऑफिस आहे. तिथे एक डेप्युटी कलेक्टरची एक स्पेशल पोस्ट आहे, त्यांचा जवळपास सात सात आठ आठ जणांचा स्टाफ आहे. तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये पीएचडी करायचं असेल, I S करायचं असेल, I P S करायचं असेल, एम एस सी करायचं असेल, कुठले व्यवसाय टाकायचे असतील याच्यासाठी सुद्धा जसं बार्टी आहे, बार्टी जर आपल्याला माहीत असेल तर बार्टीच्या पॅरलल सारथी आहे, परंतु त्याचा आपण फायदा घेत नाही. हा फायदा सगळ्यांनी घ्यावा. गुन्हेगारी आणि भ्रष्टाचार निर्मूलनासाठी जनजागृती करायची आहे. सामाजिक सलोखा मजबूत करण्यासाठी जनजागृती करायची आहे. कुटुंब संस्था संस्था.